पण काय ते मग अवघड झाला विषय आता. पण ते आले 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 ना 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 कैसा है भाई अंधेरा झू असं घेऊया. हा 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 काय पब्लिक आहे बघा ना यार, भेंडी एवढे भारी बसलेले ते चांगली, ते त्यांना उठून गेले शिट्टी मारून. काय येडी लोक असते ते काय कळत नाही. चांगले बसलेले आहेत ते इथं तर शिट्ट्या मार. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Suhas पवार. आपण आज माझ्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव अरे नाव कशाला सांगायचं नाव माहितीच आहे की तुम्हाला. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. काही चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भाई आज आज संडे स्पेशल म्हणून एक व्हिडिओ बनवणार आहे की मी संडेच्या दिवशी काय काय करतो नाही का. तसं तर मोस्टली झोपूनच असतो, पण आज जर म्हणलं आज काहीतरी युनिक करू, तुमच्या संग पण शेअर करू आणि कसा एक्सपिरियन्स राहते, बेनिफिट राहते ते तुम्हाला पण दाखवू. तर आज बेसिकली मी आता दूध वगैरे टाकून झालेलं आहे आणि आता आता म्हणलं काहीतरी नाश्ता बिष्टा करू मस्त की. आणि ते एक काम मी करतो ते तुम्हाला पण दाखवतो, ते तुम्ही पण बघा, जर फील घ्या कसं वाटते काय वाटते. ते काम लय भारी आहे, मला तर करायला लय आवडतं काम म्हणा किंवा ती सेवा म्हणा, काय एक्स वाय झेड, ते लय खूप छान आहे. ते तुम्हाला मी दाखवतो आत्ता, तर पाहत राहा काय होते पुढं, काय काय होईल आता ते. आता आपण जाऊया, गाडी काढू, पहिला नाश्ता करू, मग ते पुढचं काम करू. चालते, बाय बाय. मी काय नाश्ता बिष्टा करायला चाललेलो, पण तुम्ही भेटले म्हणून तुला मला सोडतो आणि मग नाश्ता करायला जातो. <laughs> अहो म्हणजे तुम्हाला सोडून नाश्ता करायला हो, म्हणजे तुम्हाला सोड <laughs> तसं नाही, म्हणजे तुम्हाला तुम्हाला सोडून म्हणजे तुमचे तुमच्या ठिकाणावरती सोड चालू की तुम्हाला काय तवा, तुम्ही काय तवा काय शंभर दोनशे प्लेट खाणार का काय हो, मी नव्हतो मग कसं जाणार होते, मग मी नसतो तर कसं जाणार होते? नाही बरं कसं जाणार होते नसतो तर मी चालत चालत. तर ह्या दिदींना सोडायचंय सारस स्वारगेटला, दिदींना सोडू आणि मग जाऊ बाई पुढं. बोल लवकर आत्ताच पटकन बोल, सुट्टी घ्यायची का? लगेच सुट्टी घेणार जसं की असं सांगत, लगेच सांग सुट्टी घेणार. बरं झालं लवकर बोलले मग. हां
हे मला बसता येईल तुमच्या गाडीवर.
अरे अरे एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, आई शपथ, हे वल्लेमध्ये रामकृष्ण हरी होईल ना तुमचा. मी तर माझ्या ह्याच्याने पुसलं माझं मागं.
Thank you.
हा आता कसं झालं, आता परफेक्ट. बाय.
सोने मला बसतील का नाही?
बसता येईल का म्हणजे आता काय गाडी काय <laughs> बसता येईल का? <laughs>
अरे आमची गाडी आणि ती गाडी वेगळी वेगळी ना.
हां बसले का?
इकडे नाही का पाय ठेवायचं?
नाही, हे जरा थोडंसं गरिबी हटावमध्ये गाडी आहे ना आमची, त्याच्यामुळे.
अरे देवा.
त्यांची बस गेली, त्यांना सोडलं. हिरव्या कलरची बस आहे बघा बघा. आता जाऊ आपल्या मिशनला. त्यांना अर्जन्सी होती जरा, त्याच्यामुळे म्हणलं चला मी सोडतो तुम्हाला, नाहीतर काय काम नाही असं तर नसतं सोडलं, पण आपण आता वेल्ले होतो, फ्री होतो <laughs> म्हणून सोडलं त्यांना. चला आता आपण आपल्या कामाला जाऊ. तर हे उठून इथून उठून घेऊन जायला लागणार, असं नाही जाता येणार भेंडी. चला उठून घेऊ. ना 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 कैसा है भाई अंधेरा. जू ज्वारी कशी किलो?
पन्नास आणि पासष्ट.
पन्नास का आणि पासष्ट. थांबा, पासष्ट रुपये एक किलो. यांनी म्हणलं चार पाच किलो घेऊ, पण अकाउंटला पैसेच नाही. एकशे ती एकशे तेवीस रुपयाचे आहेत. म्हणलं जाऊ दे, मग एकच किलो घेऊ मग. हाँ और कुछ नहीं बस.
और क्या तुम?
और एक काम करो, बीस बीस रुपये का शेंगदाणे करो. और क्या देऊ, बरोबर झालं. असं आहे, शेंगदाणे प्लस ज्वारी. सांगतो काय करणार आहे ते. फाईव्ह झाले आले ना एटी फाईव्ह. अरे यार पाऊस यायला लागला राव. शिट, नको राव पाऊस नको, सगळा प्लॅन चॉपट होईल. पाऊस नको राव पाऊस. अरे आपल्याकडे आहे की रेनकोट आहे की, कसला प्लॅन बिन चॉपट होतो. रस्ता रेनकोट बिनकोट टाकून जाऊ, काय प्लॅन बिन चॉपट होते. इसको रखू दे इधर. मोबाईलचं टेन्शन आहे ना राव, हे जरी टेन्शन दूर झालं तर मोबाईलला कसं सपोर्ट करणार. बरं झालं डिक्की तर ठेवला रेनकोट, त्याच्यामुळं आता कामी तरी आला भेंडी.
आपलं घेतलंय मस्त की ज्वारी शेंगदाणा. आता करू माईक माझा. भेंडी पावसामुळं आता त्या सगळ्या प्लॅनची धजिया उडणार राव. शिट, पाऊस कशाला पडायला लागला काय माहिती यार. आता पावसामुळं सगळे त्याची मजा जायला लागली. पाऊस नव्हता यायला पाहिजे भेंडी. जाऊ दे, नाश्ता तर करू तोवर. नाश्ता केल्यानंतर न गेला तर ठीक आहे, नाहीतर मग ते जरा आपलं काम करायला मजा नाही येणार राव. शिट, नाही म्हणजे तिथं असतील म्हणा तरी पण लाईक बघू. आता पाऊस तर थांबू दे जरा, नाश्ता तर करू आपण मस्त. आता आलो इकडं आपण. ते हा गणपती तुम्हाला माहितीच असेल की काय गणपतीचं नाव, गणपतीचं नाव काय, भाऊसाहेब रंगारी. भाऊसाहेब नाही, भाऊसाहेब रंगारी नाही, हां भाऊसाहेब रंगारी, बरोबर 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 बोल बरोबर बोल भाऊसाहेब रंगारी. त्या गणपतीची इथं आलो आता. आता इथं नाश्त्याचा पॉईंट आहे, मला इथला लय नाश्ता आवडतो मला. मस्त इथला नाश्ता करू आणि आपल्या कामाला जाऊ. सांगतोच काय काम आहे. तर भाई नाश्ता तर झाला आता कम्प्लीटमध्ये. पाऊस पण गेलाय म्हणून जरा मी रेनकोट काढून टाकला. एक टेन्शन तर संपलं, आता दुसरं टेन्शन आलं लगेच. <laughs> मोबाईलची चार्जिंग थोडीशी कमी व्हायला आली. आणि काय माझ्या फो फोनचं कसं आहे, पटापटा चार्जिंग उतरती तर उतरतीच ती, पण दोन टक्केवरती आलं तर तेव्हा कॅमेरा बंद होतो, ओपन होणार. तर त्याच्यामुळं आता मला पटपट पटपट करायला लागेल. जाऊ दे, त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगून टाकतो काय करणार आहे. मी काय करतो, दर Ravivar दर Ravivar नाही म्हणजे ज्या दिवशी पैसे वगैरे असतील ना त्या दिवशी नाही का नदी पात्रामध्ये खबुतर आहेत त्यांना येतं आणि ते ज्वारी टाकतो. लय भारी वाटतं यार. एक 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 ते दाणा उचलतात ना, लय मस्त फील होतं. जेव्हा ते सगळं संपतं ना तेव्हा मग असं वाटतं अरे अजून घेऊन यायला पाहिजे, अरे अजून घेऊन यायला पाहिजे, लय भारी आहे. मी माझ्याकडे आता पैसे कमी होते म्हणून मी कमी घेतलं, बाई घेतले जे आहे ते आहे घेतले वीस रुपये. मी शेंगदाणे घेतले थोडंसं आणि हे घेतले ज्वारी घेतली. शेंगदाणे त्यांना एवढे आवडतात ना भाई, एवढे शेंगदाण्यांचं काय बोलतच नाही. म्हणजे जसं आपलं चिकन मटन आहे तसं त्यांना ते शेंगदाणे आवडतात. शेंगदाणे आणि काय शेंगदाणे आणि त्याला काय म्हणतात दुसऱ्याला ते, अरे नाही का पा शेंगदाणा आणि करडई करडई सॉरी करडई करडई <laughs> शेंगदाणा आणि करडई लय आवडते कबुतरांना, खास करून कबुतरांना. रविवारचा बाजार पण भरतो इकडं. आपण बाजारात नाही जाणार, आपण आपल्या इथं फक्त कबुतरांना धान्य वगैरे टाकून घरी जाणार आपण, कारण की कुठं जाता बाजार बिजारात.
ही जागा भाई मला इतकी आवडती ना, काय लय मस्त यार, एवढा भारी फील येतो ना इथं थांबून बघून वगैरे सगळं, त्या कबुतरांना धान्य टाकून लय मजा येते यार ते सगळं धान्य बिन्य टाकताना. भाई खरंच तुम्ही पण एकदा बाहेर ट्राय करा कसं असत नाही फील. अरे एक मिनिट हे निघला, अरे यार तू तर मेन माणूस आहे, तू निघला तर लोकांना आवाज कसं जाईल. काय पब्लिक आहे बघा ना यार, भेंडी एवढे भारी बसलेले ते कबुतर चांगली, तर त्यांना उठून गेले शिट्टी मारून. काय येडी लोक असतात ते काय कळत नाही. चांगले बसलेले आहेत ते इथं तर शिट्ट्या मारतात, काय कळत नाही यांना खरंच. मी ना मी त्यांना माझ्या जवळपर्यंत बोलवतो बघा, तरी पण भाई काय करत नाही. कुठं बसू पर भेंडी, इथं बसतो, इथं इथं बसतो. नका यार आता नका उठू कोणी भेंडी यार. धान्य टाकल्यावरती असं ओरडायचं असेल, ये आ आ आ आ आ आ आ आ, मला इकडे टाकू, इथं टाकू, इथं इकडे येणं मुश्किल आहे आता. चला ये आ आ आ आ आ.
You're the reason why. Hiding by the baby, losing my mind. Don't try to save me. I feel alive. My world is faster and faster. The tears and the laughter. I'm here for the ride. Yes, yes, I'm an emotional mess. Yes, but you wouldn't want me any less. Yes, 'cause you know how wild it could get to love an emotional mess. I'm in a trance, spinning out of control. Don't know what this dance is, but at least I'm not dancing alone. All kinds of crazy. You heard what I said. I blame you, Lover. I'm out of my head. Some days my fear has me frozen. I'm brave and I'm broken. My soul is wide open. Yes, yes, I'm an emotional mess. Yes, but you
टाकायला आले. अरे भाई ते धान्य त्यांना खायला घालायची मजा वेगळी यार, खरंच. धान्य खायला घालायची मजा वेगळी यार त्यांना खरंच. आणि हे जे आहेत ना हे पण आमच्याकडेच राहिलेत, हे आहेत ना आत्ता आलेले आहेत, ते टाकतं ते. हा मस्त टाकतं भैया बघ, सगळ्या कोपऱ्यात म्हणजे सगळ्यांना भेटलं पाहिजे. आपलं बघ हा असंच राहिलं तिथं थोडंसं. काय काय जण आहेत ना खायला घेऊन येतात आणि ह्यांना पकडायला येतात. हे काहीतरी बोलतात नाही का की ते ह्यांना काय यांचं रक्त पिल्यावरती दमा बिमा जातो, काय माहीत खरं आहे का खोटं आहे. शेंगदाणे राहिले यार आपले टाकायचे शेंगदाणे. आता ते त्यांचं ते संपलेलं आहे, आता आपण आपले शेंगदाणे टाकू, शेंगदाणे टाकू आणि मग आपला विषय. अरे काकांनी पण बाजरी आणलेली, ह्यांना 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 बाजरी टाकू द्या पहिली, मग आपण आपले शेंगदाणे टाकू. फील भारी आहे यार खरंच त्यांना खायला घालण्याचं मजा येते ना भेंडी खायला म्हणलं. अरे यार सगळे तिकडंच टाका लागला खाली, असला सीन भारी होतो ना या बघा. भाई साहब थांबा बिन सध्या आता चिंड बिन कोटी याच्या पोटी ये भिड. हा हा हे बघ इथंच राहिलं आपली ज्वारी, इथंच राहिली अजून थोडीशी, तिकडे थोडी राहिली अजून. हट शेंगदाणे गरगळत जाऊ दे, गरगळत. चला ये आ आ आ शेंगदाणे बघून कसे येतात बघा आता. पण त्यांचं कोणाचं लक्षच नाही त्याच्यावरती, लक्ष गेल्यावरती येतील. माझ्या डोक्यात प्लॅन होता त्यांना जवळ घ्यायचं रे, पण ते घाबरले असल्यामुळं त्यांना काय ते जवळ येईनाच कोणच, पण काय ते मग अवघड झाला विषय. आता पण ते आले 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 आळे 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 ए ए ए ए शेंगदाणे बघून कसे आले बघा पटकन इकडे.
wouldn't want me any less. Yes, 'cause you How wild it could get to love an emotional mess.
Okay, आजचा ब्लॉग आता इथंच एंड करतो, कारण की आज मला जे करायचं होतं ते मी सर्व केलं. नाही का, म्हणजे तुम्हाला दाखवलं की मी काय करतो. म्हणजे दर Ravivar नाही करत, ज्या दिवशी पैसे असतात त्या दिवशीच करतो. मग आज तेवढंच तेवढं ते होतं ते केलं. अरे मग आता झालेलं सगळं बघितलं तुम्ही काय कसं काय. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा भाई. काही कडधान्य काही आणा, ज्वारी आणा, बाजरी आणा, काय आणा काय आणा, पण आणा भाई आणि टाकून बघा तो फील कसा आहे. म्हणजे ज्याला टाकायचा तो टाकू शकतो, असं नाही की मी सांगितलं म्हणून टाका म्हणून, पण भाई मजा एकदा फील घ्या तो. ठीक आहे, काय चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Yes, you wouldn't want me any less. Yes, 'cause you know how wild it could get to love an emotional mess.